नमस्ते शंक संकर्षणदा. आज आपल्याला भेटायला मिळालं तर ती संधी मिळेलच आणि तुम्ही येताय त्यानिमित्तानं मी काहीतरी बोलाय बोलू इच्छिते. मला खूप काही होप्स आहेत. I don't know का असं मला आतून वाटलं की मी काहीतरी लिहावं आणि मी बसले बरोबर लिहून काढलं. मी डायरेक्ट कविता वाचते, तुम्हाला आवडली तर मला नक्की सांगा. कवितेचं नाव आहे संकर्षण संकर्षणदा. कवितेचं नावच आहे संकर्षणदा. आज आली आहे संधी खूप खूप बोलायचं आहे. आज आली आहे संधी खूप खूप बोलायचं आहे. संकर्षण संकर्षणदा मन भावाकडं अजून एकदा खोलायचं आहे, अजून एकदा खोलायचं आहे. हळवा असतो कवी, हळवा असतो कवी, कवीलाच कळते कवीची खूप कवीची खुबी. हळवा असतो कवी, कवीलाच कळते कवीची खुबी. जन्म घेताना यातना माऊलीला बाळाच्या वेळी, जन्म घेताना जशा यातना माऊलीला बाळाच्या, तशी यातना कवीला कवित्व आणि कवितेच्या तशीच यातना होते ना कविता कविता निर्माण होताना. भावना कदाचित नव्हे खात्रीनं तू समजू शकशील संकर्षणदा, कदाचित नव्हे खात्रीनं तू समजू शकशील. तुझ्या कवितेत अजून नव्यानं समजवशील, तुझ्या कवितेत अजून नव्यानं समजवशील. अभ्यास पैसा यात हरवणारं लहानपण, अभ्यास पैसा याच्यातच हरवणारं लहानपण. भावना शून्य आई तितकंच भावना शून्यच बापपण. अभ्यास पैसा यात हरवणारं लहानपण, भावना शून्य आई तितकंच भावना शून्यच बापपण. यंत्र झालोय आपण, यंत्र झालोय आपण पैसे कमावण्याचे. पैसा पुरेना, पैसा पुरेना, पुरला तर उरेना. फाटकी झोळी नशिबाची आयुष्यभर भरेना, फाटकी झोळी नशिबाची आयुष्यभर भरेना. अपेक्षा ठेवून मुलांकडून, अपेक्षा ठेवून मुलांकडून भविष्याच्या नावाखाली <coughs> पैसे ओतून पैसे ओतून यंत्र मानवासारखे मनी मानव घडवले जात आहेत. अपेक्षा ठेवून मुलांकडून भविष्य या नावाखाली पैसे ओतून यंत्र मानवासारखे मनी मानव घडवले जात आहेत. भावना ओतल्या तर भावना ओतल्या भावना ओतल्या तर भावना मिळतील रे, कशाला लागतील वृद्धाश्रम. भावना ओतल्या तर भावना मिळतील रे. सांगून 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 पडला घसा कोरडा माझा, सांगून सांगून पडला घसा कोरडा माझा. माणूस म्हणून घडवले बघ लेक मी माझा. माणूस म्हणून घडवलाय लेक मी माझा. अरे दादा काय सांगू तुला, मोठाले आई बाप, मोठाले आई बाप त्यांची मोठी स्वप्न, छोट्या गरीब आईबापाची पोरगच त्यांचं देखणं. मोठाले आईबाप त्यांची मोठी स्वप्न, छोट्या गरीब आईबापाची पोरच त्यांचं पोरगच त्यांचं देखणं. जगण्यासाठी जेव्हा संघर्ष घडेल, जगण्यासाठी जेव्हा संघर्ष घडेल तेव्हा वेगळं काय शिकवावं लागणार नाही, तेव्हा वेगळं काही शिकवावं लागणार नाही. कधी समजणार समाज, कधी समजणार सम समाज का असाच सडेल. झाले काय माहिते, झाले काय माहिते दादा, समाधान मिळेना कुठं मिळेल हे कळेना, समाधान मिळेना कुठं मिळेल हे कळेना. शाळा पैसा भौतिक सुख, शाळा पैसा भौतिक सुख घेऊन पोट भरलं तरी, शाळा पैसा भौतिक सुख घेऊन पोट भरलं तरी मन काही भरेना. समाधानासाठी तरुण असाच वाया जातोय. समाधानासाठी, समाधान सॅटिस्फॅक्शन, समाधानासाठी तरुण असाच वाया जातोय. करतय कोण बलात्कार आत्महत्या, करतय कोण बलात्कार आत्महत्या, तर कोण शिकूनही I I T बाबा होतय. करतय कोण बलात्कार आणि आत्महत्या, तर कोण शिकून I I T बाबा होतय. तू तरी सांग रे ऐकतील तुझं ते सगळे, तू तरी सांग रे ऐकतील तुझं सगळे. काय सांगशील दादा तू? नका नका पळू भविष्याच्या मागे, प्लीज तू सांग, नका नका पळू भविष्याच्या मागे, आधी वर्तमानात श्वास घ्या, आधी वर्तमानात श्वास घ्या. आठवड्यातून एकदा तरी, आठवड्यातून एकदा तरी लेकराला भावनेचं सहवासाचं खतपाणी द्या. नका नका पळू भविष्याच्या मागे, आधी वर्तमानात श्वास घ्या. आठवड्यातून एकदा तरी लेकराला भावनेचं सहवासाचं खतपाणी द्या. भावंड तर नाहीतच, एकटी एकटी मुलं ना, भावंड तर नाहीतच, आपण मित्र होऊया. भावंड तर नाहीतच, आपण मित्र होऊया. या घडणाऱ्या पिढीला मनानं खंबीर बनवूया, या घडणाऱ्या पिढीला मनानं खंबीर बनवूया. बरं का संकर्षणदा दादा रे, बरं का संकर्षणदा, तू येणार आहे म्हणून अजून अजून लिहितीये, खरंच अजून अजून लिहितीये. आपण घडलो आई बाबांच्या संस्कारात, आपण घडलो आई बाबांच्या संस्कारात, पण आपली पिढी काय घडतीये, आपली पिढी काय घडतीये?
ही पुढची पिढी. अपयश माहीतच नाही यांना, अपयश माहीतच नाही यांना, सहनशक्तीचा पत्ता नाही. अपयश माहीतच नाही यांना, सहनशक्तीचा पत्ता नाही. आई बापांचे अहंकार कोण कमी पडत नाही. आई बापांचे अहंकार कोण कमी पडत नाही. चल ये, चल ये दादा, तुझ्या निमित्ताने पुन्हा एकदा जिजाऊ सावित्रीची कथा उजळूया. पुन्हा एकदा जिजाऊ सावित्रीची कथा उजळूया. स्त्री शिक्षणाचा अर्थ खरा काय, स्त्री शिक्षणाचा अर्थ खरा काय हा नव्याने या माऊलींना कळवूया. स्त्री शिक्षण, स्त्री शिक्षित झाली, स्त्री शिक्षणाचा खरा अर्थ काय या माऊलींना कळवूया. शिक्षित स्त्री कुटुंब सुधारेल. सावित्रीचं स्वप्न शिक्षित स्त्री, फुल्यांचं सावित्रीचं स्वप्न शिक्षित स्त्री कुटुंब सुधारेल. कुटुंबच नाही राहिली, काय केलं? कुटुंबच नाही राहिली, काय केले आम्ही स्त्रियांनी शिक्षणाचं? काय केलंय आम्ही स्त्रियांनी शिक्षणाचं? तुझी साथ असेल तर, तुझी साथ असेल तर घेईन पुन्हा उभारी. तुझी साथ असेल ना तर घेईन पुन्हा उभारी. सुंदर या जगात अध्यात्माची, अध्यात्माची आणि अध्यात्मानच शिकू मनशांतीची बारी, शिकू मनशांतीची बारी. धन्यवाद संकर्षणदा. मी सौ शुभदा दीपक इथापे या कार्यक्रमात मला बोलवलेलं आहे. एक मी वक्ता श्रोता म्हणूनच येणार आहे, पण मला राहवलं नाही. मी कविता तयार केली आहे आणि ती तुमच्यापर्यंत मी पोहोचवायचा प्रयत्न करेन. मला लहानपणापासून स्वप्न आहे की एक माझ्या भारतासाठी मला आदर्श नागरिक घडवायचे आहेत. बट ठीक आहे, काही स्वतःच्याच लाईफमध्ये चाललं होतं माझं, तर मी परत नव्यानं उभारी घेते आहे. छोटंसं आपलं यूट्यूब चॅनल चालू केलं आहे मी. जमेल असं मी प्रबोधन करत असते, समाज प्रबोधन व्हिडिओच्या निमित्त माध्यमातून करत असते. तर तुम्ही येणार आहात आणि मी तुमच्या वडिलांचा अनुभव ऐकलेला आहे. तुम्ही ते चप्पलचं सांगत होता ना, वडिलांनी ते पंढरपूरला सेवा देतात वगैरे, तर तेव्हा ते तुमचं ते युट्यूब ह्याला एक व्हिडिओज कुठे ते कार्यक्रमात मध्ये ऐकला होता. असं अजून एक आईबद्दलची कविता, म्हणजे असं छान, म्हणजे मला एक कलाकार बरेच आहेत किंवा काय आहे, मला इमोशनल म्हणजे एक कवी जो आहे ना, आतली वेदना, तुम्ही आणि जितेंद्र, तोही मला म्हणजे जितेंद्र जोशी, ते मी कॉलेज माझ्या कॉलेजमध्ये असताना माझा तो आवडीचा, कारण त्यांचा पण कार्यक्रम यायचा ना तो कॅम्पस म्हणून ते. आणि आत्ता हे तुम्ही येणारे म्हणून मी कार्यक्रम म्हणजे माझा व्हिडिओ बनवते. I don't know तुमच्यापर्यंत पोहोचेल की नाही, होप सो. धन्यवाद. <laughs>